मध्ये Mumbai महापालिकेच्या विकास नियंत्रण नियमावलीनुसार, म्हाडामध्ये असलेल्या नियमानुसार, SRAच्या असलेल्या नियमानुसार आणि अन्य प्राधिकरणात सुद्धा असलेल्या नियमानुसार बांधकाम झालेल्या इमारती ज्यांना अंतिम भोगवटा पत्र म्हणजे ऑक्युपेशन सर्टिफिकेट विविध कारणांमुळे मिळालं नाही, अशा इमारतींची संख्या ही 25,000 इमारतींच्या वर आहे. या इमारतीत राहणाऱ्या मुंबईकरांचा काही दोष नसताना विकासक या विकासकाने किंवा त्या पळवाटा काढणाऱ्या ज्या कोणी दोषी असतील त्यांच्यामुळे मुंबईकरातल्या 25,000च्या वर इमारतीतील नागरिकांना आज भुर्दंड भोगावा लागतोय. स्वतःच्या घरातच बेघरवासी असण्यापर्यंतची मनस्थिती त्यांची झालेली आहे. त्याच्यावर उत्तर सोडण्यासाठी आज गोपालजी आणि आम्ही सगळ्यांनी बैठक घेतली आणि 2 ऑक्टोबर पर्यंत एक नवीन धोरण नगर विकास विभागाकडून या अंतिम भोगवटा प्रमाणपत्र न मिळालेल्या इमारतींना सुटसुटीत पद्धतीने ज्या काही कायदेशीर अडचणी तत्कालीन इमारत बांधताना ओसी न मिळण्यासाठीची होती त्यातनं सुटका मिळावी अशा पद्धतीचं निर्णय आणि त्याचं धोरण आता राज्य सरकार घेते. ही सगळ्यात मोठी खुशखबर आहे. काहींनी तत्कालीन इमारत बांधकाम करतानाच्या असलेला परवानगीचं क्षेत्रफळ सोडून त्यांनाही सुटका यातून मिळणार आहे. ज्या ठिकाणी सेटबॅकच्या प्रकरणांमुळे ओसी मिळाली नाही, ज्या इमारतींच्या बाबतीमध्ये कंपल्सरी ओपन स्पेसेस मध्ये नियमावलीतली कुठलीही अडचण दूर न करता अडचणीमुळे निर्माण झालेला ओसीतला प्रॉब्लेम असेल त्यांनाही सुटका मिळणार आहे. एक धोरण बदललं आणि दुसरं धोरण आलं, एक DCPR बदलला दुसरा DCPR आला, तर चेंज ऑफ पॉलिसी धोरणांमुळे त्यांनाही सुटका मिळणार आहे. आणि ज्या इमारतीमध्ये कंपल्सरी बंधनकारक विविध प्रशासकीय यंत्रणांना जे क्षेत्रफळ आणि जागा किंवा फ्लॅट्स देणं आवश्यक होतं त्यात बिल्डरने केलेल्या चुकीमुळे आतातल्या इमारतीतल्या लोकांना ओसी मिळालं नाही, तेही मिळणार आहे. आणि बरोबरीने पण अख्ख्या सोसायटीने ओसी मध्ये एकत्र येण्यामध्ये काही अडचणी असतील तरी जर आताच्या इमारतीतील फ्लॅटधारक यांनी पार्ट ओसीसाठी तेवढ्या पुरताचा प्रस्ताव पाठवला तरी नवीन धोरण त्या फ्लॅट धारकाला पार्ट ओसीच्या अधिकाराचा फायदा देणार आहे. बरोबरीने जो अंतिम आराखडा अप्रूव्ड प्लॅन सोडून जो अधिकचा FSI हा वापरला गेला असेल, ज्याला आता फंजिबल FSI मुळे मंजुरी मिळणार असेल, तर त्या अप्रूव्ड प्लॅनपेक्षा अधिकच्या FSI चाच प्रीमियम हा त्यांना भरण्यासाठीची भूमिका सरकार घेते आहे. मला असं वाटतं की ही प्रक्रिया कुठल्याही पद्धतीची पेनाल्टी, त्या पेनाल्टीतून सूट मिळावी म्हणून पहिल्या 6 महिन्यात ज्या इमारती ओसी किंवा पार्ट ओसी साठी येतील त्यांना कुठलंही प्रीमियम न लावता मुंबईकरांना खुशखबर देण्याच्या बद्दलचं धोरण आपण करतो आहोत.